शासनाच्या 1,500च्या मदतीत काय होऊ शकतं अशी शंका उपस्थित करणाऱ्यांना प्रणाली बारड या लाडक्या बहिणीनं चोख उत्तर दिलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मिळालेल्या 1,500 रुपयांच्या भांडवलावर तब्बल 10,000ची कमाई बरड यांनी केली आहे. वर्षा निवासस्थानी बोलवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या लाडक्या बहिणीचं विशेष कौतुक केलंय. काळाचौकी इथं राहणाऱ्या प्रणाली बारड यांनी गणेशोत्सवातील समयसूचकता दाखवून आरतीवेळी वापरात येणाऱ्या हस्तघुंगरांचा व्यवसाय केला. समाज माध्यमावरही त्याची त्यांनी जाहिरात केली. केवळ 1,500च्या भांडवलात त्यांनी मोजक्या दिवसात 10,000 रुपयांची कमाई केली. प्रणाली बारड यांनी शुक्रवारी वर्षा निवासस्थानी येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यावेळेला त्यांच्यासोबत सहकारी साईराज परब हे देखील होते. बारड यावेळेला म्हणाल्या की मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः माझ्याजवळील घुंगरू विकत घेऊन माझं मनोबल वाढवलंय. लाडक्या बहिणींना माझं सांगणं आहे की मिळालेल्या पैशाचा सदुपयोग करून आपली मिळकत वाढवता येऊ शकते. तसंच आपल्यातही कलाकौशल्यांसह समाज माध्यमाची साथ घेतली तर नक्कीच एखादा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. महिलांच्या सक्षमीकरणासाठी शासन चांगली पावलं उचलत असून त्यामुळे महिलांना आधार मिळालाय. यावेळेला मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रणालीनं दाखवलेल्या कष्टाचं आणि समयसूचकतेचं तोंड भरून कौतुक केलं. महिलांनी अशाच प्रकारे शासनानं दिलेल्या मदतीचा सदुपयोग करून एखादा छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी केला तर अनेक महिलांचं आयुष्य बदलू शकेल असं मत त्यांनी यावेळेला व्यक्त केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना ठरली आहे. या योजनेतून लाडक्या बहिणींना मिळालेल्या पैशातून अनेक महिलांना घरगुती अडचणी सोडवण्यास मदत होतीये. तसंच कित्येक महिलांनी आपलं छोटं छोटं भांडवल तयार करून संसाराला हातभार लावणाऱ्या घरगुती व्यवसायाचीही मुहूर्तमेढ रोवली असल्याचं दिसून येत आहे. काही जण असं म्हणत होते की 1500 रुपयात नक्की काय होऊ शकतं, त्याचं उत्तर प्रणाली बारड या लाडक्या बहिणीनं दिलं असल्याचं मत यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.